नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपलं आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्मची डेट वाढलेली आपल्याला माहिती आहे. फॉर्मची डेट ही 30 नोव्हेंबर पर्यंतच होती आणि ही 30 नोव्हेंबरची डेट वाढली अजून 7 दिवस आणि ती आता 7 डिसेंबर पर्यंत या ठिकाणी झालेली मित्रांनो. खरं तर आता ही 7 दिवस डेट वाढल्यामुळे विषय काय झाला मित्रांनो का मी काल आणि आज काही अपडेट टाकला नाही, विद्यार्थ्यांचे मेसेज येतात अपडेटचं. आतापर्यंत सगळे अपडेट दिले होते, आता मी जास्त शक्यतो अपडेट टाकत नाही. आता पाहूया आपण शेवटचे जे 2 दिवस राहतील. आता काय होणार आहे, आज उद्या परवा 5 तारखेपर्यंत कोणीच काही गडबड करणार नाही, फॉर्म पण चेंज करणार नाही आणि काहीच नाही. सगळे विद्यार्थी पुन्हा एकदा 6 आणि 7 तारखेला पुन्हा एकदा सगळे विद्यार्थी काय करणार आहेत, जोरदार आक्रमण करणार वेबसाईटवरती आणि ती वेबसाईट परत स्लो होणार. परंतु लक्षात ठेवा, परत तुम्ही वेबसाईट किती हे केलं तरी वेबसाईटची काय डेट काय परत वाढणार नाही, शक्यतो डबल डेट वाढण्याची शक्यता कमी. मात्र लक्षात ठेवा, अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म काय केले. आता विषय काय राहिला मित्रांनो, जास्त फॉर्म आलेल्या ठिकाणी पुणे आहे मित्रांनो, त्यानंतर मुंबई आहे, त्यानंतर रेल्वे आहे, लक्षामध्ये रेल्वे, त्याच्यानंतर ठाणे आहे मित्रांनो, ठाणे, त्याच्यानंतर मीरा भाईंदर आहे, लक्षात मीरा भाईंदर आहे. हे जे घटक आहे मित्रांनो या ठिकाणी जास्त फॉर्म आहे, आपल्या सर्वांना ठाऊक आहे. लक्षामध्ये या ठिकाणी फॉर्म काय झालेले जास्त आलेले आपल्या सर्वांना ठाऊक आहे, लक्षामध्ये. ठीक आहे, पहा मित्रांनो, आता या ठिकाणी काय झाले मित्रांनो, बरेच जण रेल्वेवाले इथं कोणीच कुठे जाऊन राहिले, फक्त मुंबईवाले काय करू राहिले का फॉर्म पुण्याला चालला, ठाण्याला चालला, मीरा भाईंदरला चालला, रेल्वेला चालला, अशा पद्धतीने फॉर्म कॅन्सल करू राहिलेत. आणि विद्यार्थी वारंवार प्रश्न विचारतात फोन करून का सर मग इथं किती फॉर्म गेले, तिथं किती फॉर्म गेले. सपोज आता मुंबईचा जो आकडा गेलाय बाळा, मुंबईचा जो आपला आकडा गेलाय हा किती गेलाय, 2 लाख क्रॉस झाला, म्हणजे 2,24,000 म्हणजे जवळजवळ 2.25 म्हणजे हा आकडा मला वाटतं शेवटच्या दिवसापर्यंत कदाचित 2.5 लाख क्रॉस करू शकतो. म्हणजे आपण जो अंदाज धरला होता का पुणे 1.5 लाख आणि मुंबई 2.5 लाख, तर त्यातलं पुणे 1.5 लाख गेले नाही, पुणे 1 लाख क्रॉस, 1 लाख पुणे, पुणे 1 लाख जाईन, जरी नसेल गेलं तरी जाईन किंवा कमी पण होईल. पण आता एक लक्षात ठेवा, सपोज पुण्याला 90,000 फॉर्म आलेले आहेत आणि यातल्या 20,000 पोरांना वाटलं का पुण्याला लय फॉर्म आले म्हणून यांनी जर ते फॉर्म काढले आणि ते मुंबईला टाकले त्या 20,000नी, आणि त्याच्यानंतर एखाद्या मुलांनी फॉर्म भरल्यावर ते 90 मधून 20 गेले, 70,000 राहिले, आणि त्या 70,000 तो नंबर काय 70,001 असा नंबर नाही येणार तिथं, तो 90,000च्या पुढेच नंबर येणार आहे. म्हणजे विषय काय झाला, तुम्ही रोज फोन करता सर इथं फॉर्म टाकू का, इथं फॉर्म टाकला योग्य आहे का, तिथं फॉर्म टाकला योग्य आहे का, हा फॉर्म काढू का तिकडं टाकू का, हा फॉर्म भरू तिकडं टाकू का. आता काहीच करायचं नाही, जे काय करायचं होते 30 तारखेपर्यंत. आता फक्त ज्यांचे फॉर्म मध्ये काही प्रॉब्लेम असतील, आडनावात काही प्रॉब्लेम असतील, काहींचे डॉक्युमेंट आले नसतील त्यांनी पण भरून द्या. डॉक्युमेंट ज्यांचे काही आले नसतील, आता डॉक्युमेंट आलेत, तरीही चालेल. काहींचे नॉन क्रिमिनलचे इश्यू होतील, तुम्ही 4 दिवसात नॉन क्रिमिनल काढून देखील फॉर्म भरू शकता. आता म्हणजे ह्या गोष्टी आहेत. खरं तर आता बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं का बहुतेक 7 तारखेपर्यंत चालतील कागदपत्र. ठीक आहे, आता 7 दिवस वाढले म्हणून चालतीलच, परंतु नियमानुसार ते जी फर्स्ट डेट असते त्याला ते काउंटिंग होतं. परंतु ठीक आहे, काय अडचण नाही, कारण मी ते पाठीमागच्या वेळेस पण सांगितलं होतं, पण 7 तारखेला चालून जाते असं समजा आपण. ओके, आता ही गंमत आहे. त्याच्यानंतर ठाण्याला थोडेसे अजून पण ठाण्याचे फॉर्म कमी, म्हणजे ठाण्याचा जरी डेट वाढली तरी या ठिकाणी ठाण्याला फॉर्म कमी आहेत अजून. मला वाटतं काहीतरी 30,000 पर्यंत किंवा 25. आता मी काही आज एवढं 2 दिवसात काही अपडेट काही पाहिलं नाही, काल अपडेट पाहिले ना, आज अपडेट पाहिले नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला पाठवली, परंतु विषय काय होतो, ते अपडेट खरं आहे का खोटं आहे एवढं का अगोदर कसं असायचं, अपडेट फास्ट राहायच्या. आता परत अपडेट येतील कधी, मग त्या अपडेट पाहण्यासाठी आपली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे खाली, तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि युट्यूब चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, कारण का नवनवीन अपडेट्स, नवनवीन माहिती. कारण आता बघा फॉर्म भरायची डेट संपली, आपण आतापर्यंत सगळे लाईव्ह, उद्या लाईव्ह राहील आपला. त्याच्यानंतर परत आपण ग्राउंडच्या तारखा असतील, ग्राउंड संदर्भात मार्गदर्शन असेल, ग्राउंडच्या कट ऑफ संदर्भात व्हिडिओ असतील. त्याच्यानंतर पुढचा विषय राहील मित्रांनो, मेरिट असन, लेखी परीक्षा असन, पेपरचा पॅटर्न असन, मग हे सगळ्या गोष्टी तब्बल तुम्हाला अजून 2 ते 3 महिने लागणार आहे. आणि या 2 ते 3 महिन्यामध्ये सगळे अपडेट तुम्हाला मिळण्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्हाला रोजचे अपडेट भेटतील, त्यासाठी चॅनल सर्वांनी लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि कृपा करून विनंती करतो, भरपूर विद्यार्थ्यांचे SMS होते, 1800 SMS पेंडिंगला होते व्हॉट्सअपला. मी सकाळी थोडा व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम झाला, तुम्ही पाहिला असेल 2-3 दिवस माझा स्टेटस पडलं नाही, आता मी ते अनइन्स्टॉल केलं होतं, सर्वांचे मेसेज डिलीट झालेले आहेत, त्याच्यामुळे ते गेलेले आहेत ते मेसेज, त्यामुळे काहींना वाटलं असेल सरांचा रिप्लाय आला नाही वगैरे, तर ते मेसेज डिलीट झालेत माझ्याकडून सर्व. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट तुम्हाला एक सांगतो का या ठिकाणी यांचा सर्वांचा जर विचार केला तर फॉर्म बऱ्यापैकी गेलेले आहेत. याला आता म्हणतात की इथं कमी गेलेत तर इथं जागा बी तेवढ्या आहेत, इथं जास्त गेलेत तर तिथं जागा तेवढ्या आहे, इथं पण जास्त गेले तर तिथं जागा तेवढ्या आहेत. बाळांनो, पुणे आणि मुंबईच्या खालोखाल जागा, मुंबईच्या खालोखाल पुण्याला जागा आहे, ती जाणारच आहे. हा, इकडे मीरा भाईंदरला पण चांगले गेलेत, ठाण्याला पण चांगलेच गेलेत. ठाण्याला जरी कमी फॉर्म वाटत असतील तर लक्षात ठेवा, ठाण्याला जी स्पर्धा आहे ही कमी नसणार आहे, जरी फॉर्म कमी असतील तर. कारण का रेशोचं सोडून द्या, रेशो जर तुम्हाला वाटत असेल कमी जास्त रेशो बसतो विद्यार्थ्यांचा, तरी पण ठाण्याला ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले ते एकदम प्रॉपर फॉर्म भरलेले विद्यार्थी ठाण्याला, आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर ठाण्याला अजूनही फॉर्म वाढतील ते सांगता येत नाही, ठाण्याचे फॉर्म वाढू शकतात, कारण बरेच विद्यार्थी ठाण्याकडे जातील, कारण का ठाण्याला फॉर्म कमी आहे, जागेंच्या मापामध्ये कमी आहे. पाठीमागच्या वेळेस एवढ्या जागा असताना देखील ठाण्याला मला वाटतं 45,000च्या आसपास फॉर्म आले होते, आज त्या तेवढे यावेळेस जागा असूनही आलेले नाहीत. हा लक्षामध्ये, म्हणजे ठाण्याचे फॉर्म वाढतील त्यात काही शंका नाही. मीरा भाईंदरचा विषय जाणतो, मीरा भाईंदरला ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म टाकले ते आता परत बदलून मीराला टाकणार नाही, ते मीराच्या इकडे जाऊ शकतात, परंतु मीराला कोणी येणार नाही. मुंबईचा विषय सांगतो, रेल्वेचा विषय सांगतो, मुंबईची रेल्वेला येतील, लक्षात ठेवा, पण रेल्वेचे मुंबईला जाणार नाही, पुण्याचे मुंबईला जातील, पण सॉरी मुंबईचे पुण्याला जातील, पण पुण्याचे परत आता मुंबईला येणार नाही, जरी जास्त फॉर्म आले असेल, कारण का पुण्याचे मुंबईला का जातील, 1 लाख आले म्हणून. पण बाळा इथं ऑलरेडी 2.5 लाखापर्यंत आकडा जाणार आहे, इथं ऑलरेडी 2 लाख क्रॉस झालेले आहेत. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे राहिले हे दोनच घटक, तर याच्यामध्ये मीराचा काही विषय येत नाही. आता हे राहिले कोकणाकडे तिकडचे जास्त जागा असतील. त्याच्या व्यतिरिक्त बाळांनो तुम्ही पुणे ग्रामीण पहा, नाशिक ग्रामीण पहा, ठाणे ग्रामीण पहा, अहिल्यानगर पहा, त्याच्यानंतर तुम्ही अमरावती ग्रामीण पहा, लातूर पहा, जालना पहा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पहा. हे असे काही घटक आहे का ते घटक बऱ्यापैकी कमी आहेत. आता बरेच जण कमेंटमध्ये ज्ञान पाजा येतील, लय हुशार असणार आहे, ज्यांची लेखी 40 मार्काची ते का सर कशाला सांगता आमच्या हे ते काय नसतं ते. सरांनी काही सांगितलं आणि का महाराष्ट्राने काही सांगितलं, तुम्हाला फायनली त्या ग्राउंडवरती आणि त्या पेपरवरती डिपेंड असणार तुमचं सगळे. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर पुढे बघा, त्याच्यानंतर पुढचं पाहू शकतो आपण की आता हे तर झालं याचं, ओके. आता ग्राउंड कधी सुरू होईल आपलं, ग्राउंडच्या तारखा वगैरे आता याच्यातून लॉस एक होणार आहे मित्रांनो. याचे तोटे काय, डेट वाढल्याचे फायदे आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांना ते फॉर्म भरता येणार आहे, कागदपत्र काढता येणार आहे, ते दिवस मिळालेले. पण तोट्याचा जर विचार केला तर बऱ्याच विद्यार्थ्यांची मानसिकता आता खालावली जाणार आहे, कारण का आता तुम्हाला फायनली आकडा कळलेला नाही का बा कुठं किती फॉर्म गेले, कुठं किती फॉर्म गेले, फायनल सर्व विद्यार्थ्यांना समजून गेलेले. त्याच्यामुळे ते विद्यार्थी काय करणार आहे, शेवटच्या 2 दिवसात पुन्हा फॉर्म बदलवणार आहेत. आणि लक्षामध्ये, पण फॉर्म बदलवतील, पण फॉर्म बदलवल्यानंतर ऍप्लिकेशन नंबर हा काही कमी होत नाही. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही एक जण फॉर्म बदलवणार आहे, फॉर्म जास्त आले म्हणून, तर एक जण फॉर्म टाकणार तिथं फॉर्म कमी आले म्हणून, अशा पद्धतीने गडबड होणार आहे. त्याच्यामुळे आता सध्या तुमच्या माहितीसाठी मी सांगतो एकच, का आपल्या हातामध्ये 2च महिने सगळ्या प्रोसेसला असणार आहे, म्हणजे एकच महिना धरून चाला, 2 नाही, ग्राउंडला 1 महिना धरून चाला आणि 1 महिना म्हणजे 2 महिन्यात सगळं उरकू शकता आपलं. आचारसंहिता, निवडणुका या गोष्टींमध्ये जर काही फरक पडला तर. त्यानंतर मित्रांनो सरळ आता 50 मार्काच्या ग्राउंडची तयारी सोबतच 100 मार्काच्या लेखी परीक्षेची तयारी करून आपल्याला 150 पैकी कसे जास्तीत जास्त मार्क घेता येतील हे करा. कोणत्याही घटकाला गेले आणि कुठेही गेले तुमचा कट ऑफ हा 150 पैकीच असणार आहे. मीरा भाईंदरला गेलो म्हणून 120 पैकी कट ऑफ लागणार नाही, ठाण्याला गेलो म्हणून 150 पैकी कट ऑफ लागेल आणि मुंबईला गेला म्हणून 110 पैकी असं नाही. कट ऑफ हा कुठेही जा 150 मार्कांचं टार्गेट आहे, 150 मार्कांपैकीच कट ऑफ असणार आहे. पाठीमागच्या बऱ्याच गोष्टी, पाठीमागचे बरेच मिनिट याचा अंदाज घ्या, पण असं करू नका का पाठीमागे एससीचं मेरिट एवढंच लागलं मग यावर्षी लागेल. मित्रांनो पाठीमागच्या वर्षापासून बऱ्यापैकी 18,000 पासून सिंगल फॉर्म झालेले आहेत. 18,000ला काही नाही डबलचा केला, पण मागच्या वर्षीपासून proper to proper cut to cut single form आहे. त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती आहे का बा आपल्याला ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी होणंच गरजेचं आहे, अन्यथा आपल्या हातामधून आपली ही भरती जाऊ शकते. त्याच्यामुळे प्रत्येक जण उतरताना एकदम जिद्दी चिक्काने शौर्याने शर्तीनं उतरणार त्या ठिकाणी आणि शर्तीने त्या ठिकाणी तो लढणार आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या की यावेळेस बाकी डबल फॉर्मचा इश्यू काय जास्त झालेला नाही. मागच्या वेळेस झाला होता थोडासा, पण यावेळेस काय कोणी डबल फॉर्म संदर्भात एकही मेसेज कॉल काही त्या संदर्भात नाही. म्हणजे काय गुपित असेल तर ते माहित नाही, परंतु कोणीही डबल फॉर्म भरलेला नाही, आपण असंच गृहीत धरूया. त्याच्यामुळे लक्षात घ्या, आपल्या या 150 मार्काच्या टार्गेटचीच तयारी करून या ठिकाणी नियोजन करा. मित्रांनो, 50 150 पैकी जर तुम्ही ग्राउंडला 40, हे 50 मार्काचं ग्राउंड आहे, 45, 43, 47, आलं लक्षामध्ये 41 असं ग्राउंड असणारा माणूस आणि 100 पैकी 95 जाऊन द्या, हा 87, 90, 92 अशी ह्या प्रमाणात लेखी असणारा माणूस कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म टाकला टॉपर मध्येच राहणार आहे. जर तुम्ही 135 टोटल, 133 टोटल, 132 टोटल, 134 टोटल अशा जर टोटल तुम्ही पाटलावरती लावल्या, फायनल टोटल जर अशा लावल्या तर तुम्ही पुण्याला काय, मुंबईला काय, कुठेही फॉर्म टाका तुमचं सिलेक्शन होणारच आहे. मग आता ईद आले फॉर्म आले म्हणून कट ऑफ 141 जाणार आहे का, का 145 जाणार आहे, असं होणार आहे का नाही? असेल नक्कीच 141 वाला सापडन, 142 वाला सापडन, 145 वाला देखील सापडन, परंतु कट ऑफ हा जे काही रेंज होती मागं त्याच कॉमन रेंजनी कट ऑफ त्या ठिकाणी लागतो. आता मुंबईत 2.5 लाख फॉर्म आले, मी 2.5-4 लाख टॉपर आहेत का? 2.5-4 लाख जणांचे लेखी चांगले का नाही? सगळे हौशे गौशे नवशे मुंबईला गेले. पुण्याला 1 लाख फॉर्म आले, त्याच्याही बरेच आहेत. मात्र पुण्याची स्पर्धा मोठ्या प्रमाणात राहणार आहे, हे बाकी लक्षात ठेवा, कारण पुण्याला ग्राउंडला मार्क जास्त येतात. आलंच मुंबईच्या तुलनेत पुण्याचा जर ग्राउंडचा विचार केला तर ग्राउंडला विद्यार्थ्यांना मार्क चांगले मिळणार आहेत. त्याच्यामुळे पुण्याची स्पर्धा ही थोडीशी मुंबईच्या तुलनेत एकदम कट टू कट राहणार आहे. आणि लक्षामध्ये बरेच घटक आहेत अजून, तुम्ही त्या घटकांचा विचार अजूनही करू शकता. मात्र आता फॉर्म जर तुम्हाला डिलीट करायचा असेल, फॉर्म जर बदलायचा असेल तर कोणालाही न विचारता फॉर्म बदलू शकता, फक्त तुम्हाला स्वतःच्या मनाला विचारून. कारण की फॉर्म बीम हे काय नसते, डेट वाढली मग काय केलं असतं तुम्ही, असं समजा का डेट वाढलीच नाही, तुम्ही जर एवढा विचार करून महिनाभर विचार केलाय आणि फॉर्म टाकला म्हणजे साहजिक आहे तुम्ही तुमची हे ओळखूनच फॉर्म टाकला असणार त्या ठिकाणी ना, त्याच्यामुळे फॉर्म डिलीट करण्याची काही आवश्यकता नाहीच आता. आणि लक्षामध्ये ही बाब पहिल्यांदा लक्षात घ्या आणि सर्वांनी व्यवस्थितरित्या करा. मुदत वाढ जरी झाली असेल तर तुम्ही पाहिलं असेल आज दिवसभरात का जे मला फॉर्म लास्ट 30 नोव्हेंबरला दिवसभरात 300 प्लस कॉल आले ते, तर ते आज 3-4 कॉलवरती येऊन ठेपलेले. लयतले 10 कॉल आले असते ना, 10-15 कॉल, याच्या पुढे काही कॉल आलेले नाही. म्हणजे विषय काय आहे का विद्यार्थी शांत झालेले आहेत आता, कुणीही काही उद्योग करत नाही आणि जे काही करतात ते त्यांच्या मनाने करतात, त्याच्यामुळे लोड घ्यायचं काही कारण नाही. फॉर्म कुठं किती येऊ द्या, आता जिथं तुम्ही फॉर्म टाकलाय तो घटक ठीकच राहणार आहे, जिथं तुम्ही फॉर्म टाकलाय तो घटक योग्यच राहणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्यानुसार तयारी करा. ओके, सर्वांना तयारीसाठी बेस्ट ऑफ लक. आणि हो, लेखी परीक्षेची जर तयारी करत असाल आपण तर आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पुस्तकांचा साठा आहे मित्रांनो, तुम्हाला पण माहिती, सगळे पुस्तकं तुमचे पाठ झालेत. पण एक पुस्तक नवीन आले मार्केटमध्ये 50,000 जम्बो म्हणून, सिद्धेश्वर हाडबे सरांचं, त्या पुस्तकाबद्दल मी माहिती सांगतो तुम्हाला. ते पुस्तक थोडक्यात 1 मिनिट वेळ देऊन त्या पुस्तकाबद्दल माहिती पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो, भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
ओके, चलो पुस्तकाबद्दलची माहिती पाहून घ्या. ओके, पहा मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक, हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर 35,000, 40,000 व 45,000 जम्बो. यानंतर पुस्तकाची आता नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रात QR कोडसह स्मार्ट बुक स्वरूपामध्ये उपलब्ध झाले मित्रांनो. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट 14वी आवृत्ती मित्रांनो 2025ची 50,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण लेटेस्ट सगळे क्वेश्चन पेपर पाठीमागच्या भरती झालेल्या भाग 1 सामान्य व मराठी आणि भाग 2 गणित व बुद्धिमत्ता हे दोन्ही पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. नवीन टॉपिकने ऑडिओ बुक फॅसिलिटी समावेश the smart book, the next generation smart book, one stop solution असणारं अतिशय महत्त्वाचं 2004 ते 2025 मध्ये झालेल्या 535 प्लस प्रश्नपत्रिकांचं विषय न्याय सूक्ष्म घटक न्याय वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरणाचं सखोल असं विश्लेषण असणारं, सोबतच आगामी संपूर्ण 2025-26 वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेटेड्स व डेली सराव प्रश्नसंच स्मार्ट QR code तंत्रज्ञान मार्फत चक्क मोफत आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं 5 स्टार ते 1 स्टार रेटिंग देऊन त्यांच्या महत्वानुसार स्मार्ट वर्गीकरण केलेलं मागील 20 वर्षातील प्रश्नांचं टॉपिक वाईज विश्लेषण असणारं मार्केटमधील एकमेव पुस्तक म्हणजेच फुल्ली अपडेटेड एडिशन असणारं सिद्धेश्वर हाडबे सर, मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. 50,000 जम्बो, कुठल्याही बुक स्टॉलला जाऊन तुम्ही फक्त 50,000 म्हणा, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पुस्तक उपलब्ध होईल मित्रांनो. आणि या जम्बोचं वैशिष्ट्य मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो की या जम्बोमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 50,000 jumbo smart book combo pack offer मित्रांनो, भाग 1 व भाग 2 एकत्रित वितरण आहे मित्रांनो. मित्रांनो भाग 1ची MRP 670, भाग 2ची MRP 590, मात्र जरी ती 1260 असेल तर तुम्हाला 1190ला भेटणार. परत यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलकडे जाशाल त्यावेळेस बुक स्टॉलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये अजून पण डिस्काउंट मोठ्या प्रमाणात तुम्हाला बुक स्टॉलला भेटणार आहे. हे सगळे पुस्तकं तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तकं खरेदी करू शकता. कॉम्बो ऑफरमध्ये पुस्तक चालू मित्रांनो. हा भाग 2 देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. भाग 2 गणित आणि बुद्धिमत्तेचा अतिशय दर्जेदार असे पुस्तक असणारे भारतीय प्रकाशन पुणे. मग हे पुस्तक घ्यायला पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉल पैसे जा आणि फक्त भारती प्रकाशनचा जम्बो म्हणा, 50,000 जम्बो का लगेच पुस्तक निघालं. मार्केटमध्ये असणारे एकमेव 50,000 जम्बो आहे मित्रांनो. अतिशय फुल्ली अपडेटेड एडिशन असणारा हा जम्बो आहे. सर्वांनी नक्की खरेदी करा आणि आपलं पोलीस होण्याचं स्वप्न मित्रांनो या पुस्तकामधून पूर्ण करा. अतिशय दर्जेदार असं पुस्तक, भारती प्रकाशन पुणे.